News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
महिला आयोगाच्या कामाचं कौतुक करताना आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी राज्यातील महायुती सरकारवरही स्तुतीसुमने उधळली. यावेळी महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांना थेट देवाचीच उपमा दिली. महाराष्ट्रात त्रिदेवांचा सत्कार आहे, ब्रह्मा विष्णू महेशांचं हे सत्कार आहे असं म्हणत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महायुतीच्या तिन्ही नेत्यांची चक्क देवासोबत तुलना केली आहे. त्यामुळे आता विरोधकांकडून रुपाली चाकणकर यांच्यावर टीका होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दरम्यान महिला आयोग एकतर्फी वागत असून सरकारमधील लोकांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही यापूर्वी विरोधकांकडून सातत्यानं करण्यात आलाय. आता महायुती सरकारला देवाचं नाव दिल्यानं वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोग नवी दिल्ली यांच्या संयुक्त वतीनं राष्ट्रीय स्तरावरील महिला आयोग परिषद हॉटेल ट्रायडंट नरिमन पॉइंट इथं आयोजित करण्यात आली आहे. या शक्ती संवाद कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील उपस्थिती आहे. तर तसेच व्यासपीठावर राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजया रहाटकर, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपसभापती नीलम गोऱ्हे उपस्थित आहेत. या आम्ही मागील काही काळात चांगलं काम करतोय. तीन दशकात चांगल्या पद्धतीनं काम करत आहोत. वेगवेगळ्या भाषा आणि परिसरातून आपण सर्व येतो आणि आपला संवाद होतोय. मागील दोन दिवसांत आपण I C committee संदर्भात कसं काम करायचं याचं प्रशिक्षण घेतोय. महिलांच्या मानसिक आरोग्यासंदर्भात आपल्याला काम करायचं आहे. जनसुनावणीद्वारे महिलांना आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी मदत करतोय असं रुपाली चाकणकर यांनी महिला आयोगाच्या कामाची माहिती दिली. फायर ऑडिट, आर्थिक ऑडिट जसं होतं तसं खाजगी कंपन्यांमध्ये I C audit देखील व्हायला हवं. बालविवाहाच्या केसेस वाढत आहेत, त्यावर काम करावं लागणार आहे. ह्युमन ट्रॅफिकिंगच्या घटना वाढत आहेत महाराष्ट्रात. या सर्व अडचणींसंदर्भात शून्य सहिष्णुतेद्वारे काम करू, कारण देवेंद्र फडणवीस आमच्या पाठीशी आहेत असं म्हणत ह्युमन ट्रॅफिकिंगबाबत कारवाई करण्याचे संकेत रुपाली चाकणकर यांनी दिले. मागील काही वर्षात महिला आयोगानं चांगली कामं केली आहेत. मेटा संदर्भात सामंजस्य करार करत महिला सुरक्षेसाठी पुढाकार देखील घेतलाय. काम करणाऱ्यांसाठी ट्रेनिंग कॅम्प घेण्याचं आयोजन देखील ग्राउंडवर घेतलंय. मिशन उत्कृष्ट देखील चांगल्या पद्धतीनं चालवलं जात आहे. महिला आयोग हा महिलांच्या हक्कासाठी आणि सुरक्षेसंदर्भातला आवाज आहे असं प्रतिपादन महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.